नमस्कार मंडळी, sixth sense power या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे आणि आज आपण बघणार आहोत की उंबराच्या झाडाचे आणि उंबराच्या फुलाचे आध्यात्मिक रहस्य काय आहे. तर मंडळी, उंबराच्या झाडाला फार प्राचीन काळापासून अतिशय महत्त्व आहे. उंबराच्या झाडाला आध्यात्मिक आणि पौराणिक महत्त्व आहे. विष्णू पुराणात औदुंबराच्या झाडाचा उल्लेख आहे. औदुंबराचे झाड फिकस रेझिमोसी या फॅमिलीमधील आहे. वड, पिंपळ, अंजीर आणि औदुंबर यांची फळे बघितली तर ती सारखी असतात. उंबराचे झाड जिथे असेल त्या ठिकाणी जमिनीमध्ये पाण्याचा साठा जास्त असतो, त्यामुळे पाणी पाहणारे लोक उंबराच्या झाडाच्या आसपास विहिरीसाठी किंवा बोर करण्यासाठी पॉईंट देतात. औदुंबराच्या झाडाची सावली अतिशय शीतल असते. झाडाखाली अभ्यास केल्यास लक्षात राहते आणि अभ्यास करणाऱ्या व्यक्तीवर ज्ञानाची कृपा किंवा कृपादृष्टी होते. औदुंबराच्या फुलाबाबत नेहमीच कुतूहल असते. त्याबद्दल अनेक लोक वेगवेगळ्या गोष्टी सांगतात, तर काही जण उंबराचे फूल पाहिल्याचे सांगतात. पूर्वीचे जुने लोक आहेत, त्यांना विचारले तर ते सांगतात की उंबराचे फूल बैलगाडीच्या आकारासारखे मोठे असते. काही लोक सांगतात की फूल फार मोठे आणि तेजस्वी असते. पूर्वीपासून उंबराच्या फुलाबद्दलचे रहस्य कायम आहे. औदुंबराच्या झाडाला लागलेली फळे बघितली तर फळाच्या अग्रभागी एक बारीक छिद्र असते आणि फुले आतून उघडली जातात. उंबराला फळ नसते तर फुलांचा एकत्रित असा समुच्चय असे असतो असे म्हणतात. विज्ञानाच्या दृष्टिकोनातून उंबराच्या पुढील बाजूला आतमध्ये फुलं असतात, परंतु औदुंबराच्या फुलाबद्दलची चर्चा आणि आकर्षण मात्र कायम राहते. त्याचे कारण म्हणजे औदुंबर वृक्षाला असलेले आध्यात्मिक महत्त्व. औदुंबर वृक्षाची फळे, पाने हे आयुर्वेदिकदृष्ट्या अतिशय मौल्यवान आहेत. औदुंबराची पाने वाटून विंचू चावलेल्या जागेवर लावल्यास विंचवाचे विष उतरते. उंबराच्या फळामध्ये कॅल्शियमचे प्रमाण मोठ्या प्रमाणावर असते, त्यामुळे त्यामुळे उंबराच्या फळांचे सेवन केल्यास गुडघेदुखीसारखे आजार त्यापासून आराम मिळतो. औदुंबर, वड, पिंपळ या झाडांचे आयुर्मान जर बघितले तर खूप आहेत, त्यामुळे सुद्धा या झाडांना विशेष महत्त्व आहे. औदुंबराच्या झाडाला आध्यात्मिक आणि पौराणिक महत्त्व खूप आहे. औदुंबराची नियमित पूजा केली किंवा औदुंबराला प्रदक्षिणा घातल्या, तसेच औदुंबराच्या झाडाखाली अभ्यास केला तर त्या व्यक्तीवर नेहमी कृपादृष्टी राहते. उंबराच्या खोडापासून घरातील उंबरा बनवतात. उंबराचे झाड अतिशय टिकाऊ असते, तसेच किडेमुंगी घरात येत नाहीत आणि घरामध्ये सुखशांतीसाठी उंबराच्या झाडापासून बनवलेला उंबरा दरवाजात बसवला जातो. उंबराच्या झाडाचे आध्यात्मिक महत्त्व प्रचंड असून उंबराचे फूल बघितल्याचे अनेक जण सांगतात, परंतु त्याबाबत ठोस माहिती मिळत नाही. काही लोकांना पौर्णिमेच्या दिवशी उंबराचे फूल दिसते किंवा भाग्यवान माणसालाच उंबराच्या फुलाचे दर्शन होते असे म्हणतात. तर मंडळी, उंबराच्या फुलाबद्दल तुम्हीसुद्धा काही ऐकले असेल किंवा तुम्हाला काही अनुभव आले असतील तर कमेंटमध्ये सांगा. औदुंबर वृक्षाबद्दलचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.